मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. या योजनेसाठी आता अंमलबजावणी सुरू झाली असून तुम्हाला काय प्रक्रिया करायची त्याबद्दलची माहिती या रीलमध्ये दिली आहे, त्यामुळे रील शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तर सर्वात आधी मुख्यमंत्री अन्नपूर्णा गॅस योजनेसाठी उज्ज्वला गॅस योजनेतील आणि त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिला या योजनेसाठी थेट पात्र ठरणार आहेत. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुमची जी गॅस एजन्सी आहे त्या डीलरकडे जाऊन तुम्हाला ई केवायसी पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं काम तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जिथून रेशन घेता त्या दुकानदाराकडे जाऊन तुम्हाला तुमचं आधार कार्ड रेशनिंग कार्डशी लिंक आहे का ते तपासायचे आहे. या दोन गोष्टी असल्यास तुम्हाला वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि याचे पैसे तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यावर थेट जमा केले जाणार आहेत. तरी अत्यंत महत्वाची रील शेअर करायला आणि फॉलो करायला विसरू नका. सर्वात महत्वाचे म्हणजे यामध्ये महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच लाभ मिळणार आहे. तर रील कसे वाटले नक्की.